एल्गार मराठा आरक्षणाचा पातूर तालुक्यातील मराठा समाजाचे मुंबईकडे प्रस्थान. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून पातूर तालुक्यातील व अकोला जिल्ह्यातील सकल मराठा समाज हा मराठा समाजाचे नेतृत्व घेऊन उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्याकरिता मुंबई येथील सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या मराठा उपोषणकरिता पातूर तालुक्यातील व अकोला जिल्ह्यातील पातूर शहर येथून रवानगी झालेली आहे. तर गेल्या वर्षी पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मराठा आरक्षणावर मनोज जरांगे पाटील हे पातूर तालुक्यातील चरणगाव येथे सभेला उपस्थित झाले होते व या सभेमध्ये सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून हजारो लोकांनी आपला सहभाग नोंदविला. तर मुंबई येथील सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा भाग होण्यासाठी पातूर तालुक्यातील सकल मराठा समाज आज मुंबईकडे रवाना झालेला आहे. राजेश देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार पातूर तालुक्यातील जवळपास एक हजार सकल मराठा समाज हा काही दिवस लागणाऱ्या दैनंदिन सुविधांच्या साहित्यासह मुंबईकडे रवाना झालेला आहे. किरण कुमार निमकंठसह निखिल इंगळे, पातूर शहर प्रतिनिधी, satyaladhanews.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं उद्यापासून आमरण उपोषण आझाद मैदान मुंबई येथे चालू होत आहे. आज रात्रीचा मुक्काम वाशी येथे आहे. आम्ही पातूर तालुक्यातून वाशी येथे आज जाणार आहे. उद्या त्यांच्यासोबत आझाद मैदान येथे पोहोचणार आहे. आम्ही आमच्यासोबत जेवणाची व्यवस्था पूर्ण घेतलेली आहे, झोपण्याची व्यवस्था पूर्ण घेतलेली आहे आणि जिथे आमची गाडी थांबेल मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे तिथेच आम्ही जेवण करणार आहे आणि तिथेच झोपणार आहे. आणि आम्ही त्या हिशोबाने पूर्ण जिल्ह्यातल्या स- मराठा बांधवांना, नागपूर मधील विदर्भातील पूर्ण मराठा बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने मनोजदादाच्या उद्याच्या आमरण उपोषणाला उपस्थिती उपस्थित राहावं आणि शासनाला अशी विनंती करतो की आमची आरक्षणाची जी मागणी आहे ती लवकरात लवकर मंजूर करावी अशी मी शासनाला सुद्धा विनंती करतो.
जे मराठा आरक्षणाविषयी जे आता सध्या शासनाचा सर्वे चालू आहे, त्या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता?
आरक्षणाचा जो सर्वे चालू आहे तर काही लोक आम्ही गावात ठेवलेले आहेत प्रत्येक खेड्यात आणि त्यांना आम्ही समजून सांगितलेलं आहे की आरक्षणाचे म्हणजे सर्वेसाठी जे लोक येतील त्यांना कशी कशी माहिती द्यायची, कसं कसं ठेवा म्हणजे माहिती पुरवायची आणि आमचं त्याकडे बारकाईने लक्ष आहे. आणि हा सर्वे जो आहे तर ही जी क्युरेटिव्ह पिटिशनसाठी हा सर्वे चालू आहे. मनोजदादाची मागणी अशी आहे की आम्हाला कुणबीमधूनच आम्ही ओरिजिनल कुणबीच आहोत आणि तेच प्रमाणपत्र आम्हाला मिळण्यात यावं.
किती लोक चालले, किती गाड्या चालल्या?
एकूण किती गाड्या चालल्या आपल्या ताल तालुक्यातून?
गाड्या जवळपास हजार एक लोक काही गेले, काही जात आहेत, काही येणारे आहेत. हजार एक लोकां लोकांची आम्हाला अकोला जिल्ह्यातून अपेक्षा आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.